आई रुपा, तू इकडे कशी?
अय्या सरलाताई, तुम्ही कशा आहात?
तू कशी आहेस?
मी खूप छान.
अरे वा, खूपच छान.
खूप मस्त. कशा आहे तुम्ही?
हा ना, एकदम मजेत. अगं पण तू इकडे कशी आहेस?
माझ्या मिस्टरांची बदली झाली इकडे.
अरे वा, खूपच छान.
फूड इन्स्पेक्टर म्हणून त्यांची बदली झाली अकोल्यात.
अरे वा, अभिनंदन.
अभिनंदन तर आहेच, पण माझी खूप धावपळ होणार आहे. रूम तर भेटली मला अकोल्यात, पण माझ्या मुलांची शाळेची खूप धावपळ होणार आहे.
हा,
आधीची शाळा खूपच छान होती त्याची, पण मग आता शाळा कुठं भेटणार इकडे?
अच्छा.
मला तर काही माहीतच नाही इकडचं.
अगं बाई, एवढंच ना, चल तुला मी माझ्या मुलाची शाळा दाखवते.
कुठली शाळा आहे?
अगं मारुतीराव कोते अभिनव पब्लिक स्कूल.
अरे वा, चल दाखव मला.
चल. हो. रुपा, ही बघ माझ्या मुलांची शाळा. ती म्हणजे अभिनव शिक्षण संस्थेची मारुतीराव कोते अभिनव पब्लिक स्कूल, की जी निसर्गरम्य वातावरणात आहे आणि महत्वाचे म्हणजे अकोले तालुक्यातील सर्वात पहिली इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. आणि ऐक ना रुपा, या शाळेत भौतिक सुविधा, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी पिण्याचे पाणी, आरो वॉटर सुविधा देखील आहे. हा, हे बघ, या आहेत मारुतीराव कोते अभिनव पब्लिक स्कूलच्या प्राचार्य अल्फन्सा मॅडम आणि ही आहे त्यांची केविन, ज्यांना नुकताच इंडियन टॅलेंट ऑलिम्पियाड यांच्यातर्फे बेस्ट प्रिन्सिपल हा पुरस्कार मिळाला आहे. त्या एक चांगल्या शिस्तप्रिय मुख्याध्यापिका आहे. शैक्षणिक कार्याला न्याय मिळवून देणाऱ्या व विद्यार्थ्यांना तसेच शिक्षकांना नेहमी मोलाचे मार्गदर्शन करण्यात अग्रेसर असतात. इकडे बघ ना, प्रशस्त असे क्लासरूम आणि बघ ना वर्ग सजावट सुद्धा किती सुंदर आहे ना. आणि डिजिटल क्लासरूम की जिथे विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययन, स्वयंशिस्त, जीवन कौशल्य कसे आत्मसात करावयाचे यांचे देखील शिक्षण दिले जाते. आणि विद्यार्थ्यांना भौतिकशास्त्र, जीवनशास्त्र, रसायनशास्त्र या विषयांसाठी सुसज्ज अशी सायन्स लॅब, अद्ययावत कम्प्युटर लॅब सह कृत्रिम बुद्धिमत्ता, ए आय आणि कोडिंग इत्यादी अभ्यासक्रमाचा समावेश केला जातो. तसेच भव्य असे ग्रंथालय सुद्धा आहे. हा, हे बघ रुपा, हे आहे या शाळेचे निसर्गरम्य वातावरणातले क्रीडांगण, जिथे विद्यार्थ्यांना नॅशनल, इंटरनॅशनल खेळांचे प्रशिक्षण व सराव करून घेतला जातो. तसेच मैदानावर कबड्डी, खो खो, थ्रोबॉल, डॉजबॉल, आट्यापाट्या आणि विशेष असं धनुर्विद्या हे खेळ घेतले जातात.
तसेच काही इंडोर गेम्स घेतले जातात. हं, चेस, मल्लखांब, रोप मल्लखांब हे खेळ घेतले जातात. अगं रुपा, या शाळेत रायफल शूटिंग हा सुसज्जशील असा उपक्रम राबविला जातो. येथे मुलांना नेमबाजी तसेच शालेय स्पर्धेपासून ते ऑलिम्पिक पर्यंत मोलाचे मार्गदर्शन केले जाते. आणि हो, आमच्या या मुलांना अभ्यासाविषयी ताणतणाव, मोबाईलचे वाढते प्रमाण याचा विचार करता या शाळेत काउन्सिलिंग डिपार्टमेंट सुद्धा आहे. मुलांच्या सर्वांगीण गुणांचा विचार करता या शाळेत विद्यार्थ्यांना योगासनातील वेगवेगळी आसने शिकवली जातात की ज्यामुळे मुलांचे मन शांत आणि स्थिर होते. त्याचप्रमाणे या शाळेत गायन, वादन, संगीत, नृत्य, चित्रकला, हस्तकला यासारख्या सर्व कलांचे प्रशिक्षण व सराव शालेय अभ्यासाबरोबर विद्यार्थ्यांना दिले जातात. आणि हो, हेच या शाळेचे प्रमुख वैशिष्ट्य आहेत. तुला माहीत आहे का रुपा, अभिनवचे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा तसेच तुला सांगितल्याप्रमाणे जिल्हा स्तरावर न थांबता राज्यस्तर, राष्ट्रीय स्तर व आंतरराष्ट्रीय रशिया, फिलिपिन्स, थायलंड गेम्समध्ये अभिनवचे तारे नेहमीच चमकतात. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीपासून सीबीएसई पॅटर्ननुसार अभ्यासक्रम असणार आहे. इथे ऍडमिशन घेण्याची प्रोसेस खूप सोपी आहे आणि स्टाफही खूप सपोर्टिव्ह आहे. तर मग रुपा, तुला तर शाळा आवडलीच आहे.
हो, खूपच छान.
हा, मग आता तू अभिनव पब्लिक स्कूल मारुतराव कोते शाळेत ऍडमिशन कधी घेते तुझ्या मुलाचं?
मी उद्याच ऍडमिशन माझ्या मुलाचं घेणार आहे.
अरे वा.
मला खूपच आवडली. Thank you ताई, तुम्हाला सांगितल्याबद्दल. माझं खूप टेन्शन कमी झालं.
अरे वा.